इथं आपण आंघोळ करायला येतो दरवर्षीप्रमाणे. तिथं रशी बिशी दाबले असते. आणि इथं मजा बघा तिकडं. ही बघा, इकडं बघा कसला व्ह्यू येतोय.
आपले स्पॉन्सर आहेत त्यांनी अजून
माडे आता हे आपल्याला टेस्ट सांगतील कशी आहे.
ती टेस्टिंगला आहे तुम्ही.
टेस्ट सांगतील आता कशी आहे ती.
टेस्ट कशी आहे?
कशी आहे रे टेस्ट?
मस्त.
बेस्ट. सुपारीची झाडं बघा कशी आहे तिकडं मस्त की वेळासमध्ये. ही आहे सुपारीची झाडं आहेत आणि वरती आहे ही आपली केळी. बघा तुम्ही सुपारीची झाडं कशी असतात ती. मस्तपैकी सुंदर असा हा वेळासला जातानाचा नजारा आहे. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आम्ही जातो वेळास गावाला. तुम्हाला माहिती आहे दरवर्षीप्रमाणे गणपतीत आम्ही वेळासला जातो, कारण वेळासला जी आंघोळ करण्याची मजा आहे ना ती कुठंच नाही. आणि हा निसर्ग बघा आपला मस्तपैकी समुद्र किनारा लाभलेला वेळासला किनारपट्टीला मोठा हा बघा. आणि तो जो गारवा आहे ना तो काय ही फिलिंगच वेगळी आहे. म्हणून आपण जातोय आता कुठं वेळासच्या धरणावर जाऊया. धरण पण आहे आणि खालती आंघोळ करायला मोठा ढोक पण आहे, तर तिकडं आपण जाऊया. त्याने आपल्यासोबत भरपूर जण आहेत आणि जी मजा आहे ती खतरनाक आहे. सगळे मुंबईकरी पण आलेले आहे. तर चला आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो. गाड्या आम्ही सगळे घेऊन आलेलो आहे. तर चला मित्रांनो, चला आपण जाऊया. मस्त की सीन बघा, नजारा एक नंबर आहे नजारा. आम्ही बाईक घेऊन आलेलो आहे. तर चला पुढं आम्ही निघतो. तर मित्रांनो आता आपण प्रॉपर वेळास गावामध्ये आलेलो आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आपण आता वेळास म्हणून जातो आणि या वेळासचं मंदिर आहे. तर असंच सरळ रस्त्याने जाऊया. आजूबाजूची घरं बघा, प्रॉपर वेळास गाव, कासवांचं गाव म्हणून ओळखले जातं हे गाव. त्याचा नजारा पण बघा कसा सुंदर आहे आणि घरं बिरं, त्यामधून बारीक रस्ता आहे मस्त. आणि हाच रस्ता सरळ तिकडे जातो, आपल्याला जायचं आहे तिथं आंघोळ करायला. बघा, घरं पण बघा कशी एकदम प्रॉपर प्रॉपर आहेत. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे नदीच्या जवळ. बघू शकतो तुम्ही, जरा रस्त्याची कंडिशन जरा खराब आहे, त्यामुळे आम्ही गाड्या तिकडे वरती लावलेल्या आहेत आणि जातोय. हा निसर्ग बघा, हा बा ही गली आहे वेळाची मस्तपैकी. आणि इकडनं आपल्याला आंघोळ करायची आहे. सगळीजण आमचीच वाट बघत होतो, कारण आम्ही लेट आलेलो ना, त्यामुळे जरा आम्ही खायत होतो वडापाव, त्यामुळे आमचे सगळीजण वाट बघतायत आतुरतेने. बघा तुम्ही कशी वाट बघतायत ती. हा रस्ता जरा खराब असल्यामुळे गाड्या जरा फोर व्हीलर तर आमच्या येत नाही. तर चला आता आमचीच वाट बघत होते मेन म्हणजे.
तर चला जाऊया आता, तुम्हाला चामंडव दाखवतो. आमचा नाही हो, वेळासवाल्यांचा. हा काय जी मजा आहे ना ही काहीतरी वेगळीच आहे. तर तुम्हाला आता दाखवतो. हा बघा इकडं पण सूरज जगताप यांनी ब्लॉगिंग करायला घेतलेली आहे आणि हा आपला चामंडव आहे मस्तपैकी.
चॅनलचं नाव आहे VC शिपोळकर.
ह्या चॅनलला
त्यांच्या चॅनलला सुद्धा नक्की भेट द्या. हे बघा त्यांची शूटिंग चालू आहे.
आणि हा बघा इथं आपलं आंघोळ करायला येतं दरवर्षीप्रमाणे, तिथं रशी बिशी दाबले असते. आणि इथं मजा बघा इकडं. ही बघा, ही सगळी आमचीच वाट बघत होती, आतुरता आमचीच वाट बघत होती, त्याच्यामुळे भाऊ बेली. आणि इकडनं बघू शकता शुभम जगताप यांनी कपडे काढलेले नाहीत. हा बारकापूर, हा बिल्डर पहिले बाहुबली बिल्डर होता, त्याला काही कारणास्तव हे झाली सगळी आमच्याकडं वाढ. तर चला आता आपण जाऊया इकडून तिकडून.
आपले परम मित्र तांबीस आले. तुमचं मनोगत सांगा ना रांडेच्या.
मला भीती वाटते.
त्यांनी 150 रुपये दिले आणि त्यांनी 150 रुपये आपल्या पोरांसाठी देणगी दिले.
वडापाव.
यांना आम्ही वडापाव सांगितले, त्यांनी
निसर्गरम्य असं वेला अशी मजा खतरनाक वेगळी. चल रुपया जाऊन दे.
फुल एन्जॉय, फुल एन्जॉय.
हा बघा इकडं अमर जगताप.
रुपेश जगताप अक्षरशः पाण्यामध्ये उतरले ते बघा. आता ते पूर्ण 2 महिन्याचे एकदा स्विमिंग करणार आहे.
तर चला आपण आता पाण्यामध्ये नेऊया मोबाईल, मोठी रिक्स आहे आणि तुम्हाला गेल्याशिवाय मी दाखवू शकत नाही सगळ्या पोरांना. तर बघा आता सगळ्यांना दाखवतो मी पाण्यामध्ये. हा बघा गचल्या पोर, अजी काही काम नाही टाकडेवाला. हा इंदर काय मुंबईवाले काय बघायलाच नको शानी. बरोबर काय म्हणता आता बघा. ए गुडू थर लावा थर, राखेदावर चढ. हे बघा तिकडनं जी उडी मारायची मजा आहे ना ती काहीच वेगळी आहे. झाडाला रशी बिशी बांधून आम्ही ठेवलेली आहे. हे बघा इथं थर लावतोय आता, राख्या घाबरलाय. हा बा बायल्या चायची. आणि हा निसर्ग बघा मस्तपैकी, तिकडे गाड्या लावलेल्या आहेत आमच्या. निसर्ग रम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. गणपतीला मजाच काही वेगळी असते. सगळी पोरं. पाणी बघा किती पुरुष खोल आहेत ते.
पाणी बघा बघा इथे इथे एवढा आहे पाणी. या आता पुढे या.
तेवढ्यात आम्ही पुढे येऊ शकत नाही, आमचा कॅमेरा बरोबर येतो. खालती 4 पुरुष खोल आहे पाणी. आणि हे बघा यांची मस्ती काय चालले, खतरनाक पाणी खोल आहे. आणि हे बघा हे काय जमत नाही तरी बघ थरांची प्रॅक्टिस बघ काय ती झाले. घे घे धरा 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 त्याला.
सागरला घातलायला वागतायत.
मी घेतो होईल सक्सेस.
खोल काय बघायलाच नको, घाबरू नका, जा तुम्ही बिंदास. हा गुड्डूचा काय जमन नाही वाटत. हा बघ, अरे कधीचा थर लावतोय. अरे काय हा कुठला थर. आणि हा बघा अमर बघा, अमर बघा कुठं. हे बघा काय बघा, माकड तरी बरा झाला, माकड परवडला, पण हा बघा हा नाही परवडला. अमर उडी मार. ओ आईच्या गावात. हे बघा, आणि इकडं थर काय लागत असं वाटत नाही. आणि हा बघा कशी मगर आली बघा. लावतील हे थर लावणार आहेत, हे 100% थर लावतील. बघू शकता पहिले पाण्याला शहारीच येतात. आईच्या गावात कुठल्या पाण्यातली उडी होती.
सुरज आंघोळी केले.
ही मजा बघा. ओ हो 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 हो, घे चल एकदा ते लावून टाक तर.
थांब गुडूराव, मी चढतो.
उलटा फिर, उलटा फिर, उलटा फिर, उलटा. आणि माझ्यावरती ह्याच्यावरती बारका पोर.
हा माझ्यावरती बारक्या
ए, जयदा इथे लवकर मला वर.
हा बघा, हा बघा काय धावा धाव बघा याची काय.
ए, बारक्या बरा उतर, चल पटापट. चल. पोहता येतो ना, पोहता येतो ना, पोहता येतो ना ते सांग.
येतो येतो.
हा, चला. हा, राह उभा.
तिच्या आईला बायले झाले, बाय आई द्या. साई पाटणार आहे.
साहिल आवडा का ताणतोय?
तर आता मित्रांनो आंघोळ करूया आपण पण. असला कोकण दिसतोय ना आपला, आई खतरनाक व्ह्यू एकदम एक नंबर आहे इथं. आला तर नक्कीच या तुम्ही. यांच्याने काय थर होणार नाही. आपण बाहेर मोबाईल ठेवूया जरा. लास्ट ट्राय बघूया काय करता येईल. बघूया काय करता येत आता लास्ट प्रयत्न. हे हा गुड्डू आहे, हा गुड्डू ढकलतो साला.
तर चला आपण जाऊया पाण्याच्या बाहेर, जरा जाऊया, आंघोळ करूया मस्त की. आमची आंघोळ विंघोळ करून सगळा आटपलेला आहे. आता आम्ही निघतो, जरा घरच्या मार्गाला जाऊया आपण. जरा यंदा कमीच आंघोळ केलेली आहे. आपला सुमित शेठ भेटलेला.
आंघोळ करायला घे सुमित.
सगळी पोरं आज भरपूर गँग आलेली आहे.
दररोज.
तर चला आता इकडनं हळूहळू आम्ही आमच्या घरच्या मार्गाला दाखवतो, पुढं पण दाखवतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहायचं, संपवत नाही आम्ही. तर अजून आपल्याला गणपतीच्या पाया पण पडायला जायचं आहे इकडं. तर चला कंटिन्यू राहा मित्रांनो.
वाजव तिकडे जाऊन.
इकडनं बघा आपण आता आलेलो आहे माडी भेटते तर चांगली माडी मस्त की नारळाची फ्रेश माडी. आणि हा बघा कसला सुंदर नजारा
वेळास गावचा.
वेळास गावचा, कासवांचं गाव म्हणून ओळखले जाते. आणि आपल्या कोकणाचा लास्ट टोक हा वेळास. इकडे बघूया आता,
इकडून अरबी समुद्राची स्टार्टिंग होते.
आता बघूया इकडं मस्त की माडी, गोड माडी प्यायला थांबलेली आहेत. बघूया हा त्यातला पाजणार आहे जोड माणूस.
हा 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 ह्याला लय सुटलेली.
तरी तरी 2000ची पाजणार आहे माडी.
अरे त्या संदीप दादा बोल, फोन करून मला फोन आलेला.
तर चला जाऊया आता प्यायला. बघा ही गल्ली जाते तिकडं त्या काकींच्या इकडं. काकी आपल्या ओळखीच्याच आहेत माडिक म्हणून. तर चला या गल्लीतून जाऊया आपण तिकडं. वेळासला आलो आणि ती जरा गोडी टेसच वेगळी आहे फक्त. आणि कोकणातल्या विहिरी बघा कसल्या आहेत, विहिरीमध्ये मासे पण आहेत. आणि असंच आपण जाऊया मस्तपैकी पुढं पुढं. वा काय सुंदर नगरी, आई शपथ, ते बघाल तर याच्या प्रेमात पडाल एकदम. हा बघा कसला दिसतोय नजारा आहे ना, खतरनाक नजाराच बघा तुम्ही. केळीची बागा किती बागा आहेत आणि बघा खालून बघा कसली मस्तपैकी सुंदर नजारा आहे असा. आणि इकडे त्या काकींचं पाठी घर आहे. खरंच हे बघण्यासारखं आहे हा काय तुम्ही. तर असंच जाऊया आपण पुढं पुढं. आणि त्या काकींचा घर लागतोय तो भरपूर जण आहे आम्ही. काकी आम्हाला बघून घाबरायला नको. तर जाऊया बघूया त्यांच्याकडे आहे काय. तर चला आपण इथं आलेलो आहे. मागच्या वेळी पण आपण इथं आलेलो हा काकींच्या घरी. आणि बघा सेकंड सेकंड आणि इकडं जाऊया आपण काकींच्या इथं विहीर बीर.
सेकंड. ए बघ हे इकडे.
आणि इकडे जाऊया.
याला याच्यात नाही, असंच काहीतरी असतो याच्यातच घे.
हा बघा, आणि बघा हे माडी काढण्याचं साधन आहे. हा बघा याच्यात माडी ही बांधलेली असते नारळाला.
त्या आतमध्ये नको दाखव.
आणि आपण बघूया इथं थांबलेले आहेत ह्या काकी.
किती बेवडी पोरं आहेत आपल्याकडे.
बघूया आता कशी काय आहे ती, सांगतील ते टेस्ट, एवढी माणसं आहेत ती.
सॉफ्ट ड्रिंक कशी असते?
पहिले आता आपण बघूया माडीची एकदम इकडं धार बघा, धार बघा,
मुंबईवरून आलेत. अरे तो काय लिंबू पाणी आहे.
आपले
स्पॉन्सर आपले
धार बघा कसली आहे ती. ओ हो
चाळके आणि सचिन जगताप आपले स्पॉन्सर आहेत. त्यांनी अजून सुद्धा आपल्याला मनोगत टेस्टिंगला आहे तुम्ही.
माडे आता हे आपल्याला टेस्ट सांगतील कशी आहे, टेस्ट सांगतील आता कशी आहे ती.
ते आता एक ग्लास मारल्याच्या नंतर आपल्याला फुल मनोगत, फुल मनोगत.
कशी टेस्ट आहे, टेस्ट कशी आहे?
फुल एन्जॉय आलेला आहे.
हा कशी लागते,
मला सांगा टेस्ट कशी येते, मला सांगा तुम्ही मला.
कशी आहे रे टेस्ट?
मस्त.
बेस्ट. कशी आहे?
अशी तुम्हाला कुठे मिळाले का अजून?
हा
गोड गोड एकदम भारी.
खूप सुंदर
मस्त आहे ना?
हम्म.
ओके.
ते लपवून ठेवलं आले तिकडे कुत्रा न्यायला.
पाणी पिता.
काय, अजून एक होता ग्लास.
हा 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 हा, काय मस्त.
खास मुंबईतून आलाय हा. दाखवत नाही घरी.
मस्त, सुंदर सुंदर. हा जास्त पितो, याला मस्त आवडते, याला शरीरासाठी चांगली आहे ती. कशी वाटते सांग.
हा दुसरा बेवडा चिपळूणचा.
कशी आहे?
मयाचा पोर.
हा, मस्त ना? ओके, तर चला आपण जाऊया. सुपारीची झाडं बघा कशी आहे तिकडं मस्त की वेळासमध्ये. हे आहे सुपारीची झाडं आहेत आणि वरती आहे ही आपली केळी. बघा तुम्ही सुपारीची झाडं कशी असतात ती. आणि आपण जाऊया आपल्या मस्त की वाटेला. इकडं आपण घरी जाऊया आता. आणि हे बघा कोकण आमचा स्वर्ग. तर चला. तर चला आता मित्रांनो, आपण जातोय आता आपल्या घरी. तर चला, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.